दुर्घटना घडली जळगावची तिच्यात अफवाप असं होती की रेल्वेला लाग लाग आग लागली मात्र अशी कुठली आग लागली नव्हती चेन ओढण्याच्या घटनेमुळे लोकांची धावपळ झाली काहीतरी याच्यात म्हणजे काही वेगळं झालेलं असं वाटतंय का आपल्याला चौकशी झाली मला अजिबात म्हणजे मला काही कल्पना नाहीये पण मला असं अजिबात असं काही वाटत नाही वेगळं काय झालं कारण काही मूर्ख लोक असतात कारण नसताना सुद्धा साखळी उडवून जे आहे गाडी थांबवतात मला वाटतं कोणीतरी ती साखळी उठलेली आहे गाडी थांबलेली आहे आणि अचानक कोणीतरी अफवा उठवली की ट्रेनमध्ये आग लागली आग लागली आग लागली कदाचित ब्रेक मारून ते थांबवले असेल जोरदार ताबडतोब त्यामुळे सुद्धा काही जे आहे स्पार्श असे उरतात त्या रोळावरती त्याच्यातून आग लागली असंही काहीतरी कोणाचा समोर झाला असेल परंतु दुर्दैवाने जे आहे लोकांनी दोन्ही बाजूंनी उड्या मारल्या एक बाजू सेफ होती ते लोक सगळे वाचले आणि दुसरी बाजू जे आहे नेमकी समोरची गाडी काही दिसली नाही कारण तिथेच त्यावेळे वळण होतं त्यामुळे येणारी गाडी जी आहे ताबडतोब दिसली ना आणि बारा तेरा लोकांचा तिथे जीव गेला विचारांचा तर आता अजूनही या देशामध्ये अशा प्रकारच्या अफवा आणि अफवा आल्यानंतर ता एवढा ताबडतोब घाबरून उड्या मारणं हे प्रकार हे खरं म्हणजे दुर्दैवी आहे आता सरकार आपापल्या पद्धतीने प्रयत्न करते साखळी जर विनाकारण फोडली तर त्याला दंड आहे पण त्यासाठी सुद्धा चौकशी करेपर्यंत उड्या जर मारल्या आणि जर झालं ते दुर्दैवी दुर्घटना आहे दुसरं त्याच्या परीकडे आपण काय म्हणू शकतो नाशिकचं पालकमंत्री पद मला काही माहीत नाही मंत्रिमंडळात मी नाही ते दिलं चांगली गोष्ट आता स्थगिती काय दिलं काही कल्पना नाही कोणाची काय मागणी आहे की काय मला त्याची काही कल्पना चांगला मंत्री यावा आणि त्या जिल्ह्याचं कल्याण करणारा तो असावा असा, असा पालकमंत्री आपल्याला मिळाला पाहिजे